Lasalgaon बाजार समितीमध्ये 5 दिवसानंतर कांदा लिलाव सध्या सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. लिलावामध्ये कांद्याच्या भावात प्रति क्विंटल 250 रुपयांची घसरण झाली आहे. 5 दिवसांपूर्वी मिळत असलेला 1500चा भाव आता 1250 वर येऊन पोहोचलाय. केंद्रानं निर्यात शुल्क रद्द केल्यानंतरही भावातील घसरण काही थांबता थांबत नाहीये. तर बघू शकतो 250 रुपयांची ही कांद्याच्या दरात घसरण झाल्याचं आपण बघतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रईस शेख सध्या आपल्यासोबत आहेत. रईस, आपण बघू शकतोय खरं तर 5 दिवसानंतर हा कांदा लिलाव सुरू झाला, मात्र जी घसरण आहे ती सुरूच असल्याचं बघायला मिळत आहे. आज 250 रुपयांनी घसरण झाल्याचं बघायला मिळतंय. काय नेमकं शेतकऱ्यांची भावना?
गौरी, आपल्याला माहिती आहे की गेल्या 5 दिवसापासून कांदा लिलाव हे बंद होते. गुढीपाडवा, माघ आणि ईद निमित्त हे 5 दिवस बंद होते. आज 5 दिवसानंतर Lasalgaon मनमाड बाजार समितीमध्ये कांद्याचे लिलाव सुरू झाले आणि कांद्याचे लिलाव सुरू झाल्यानंतर त्याच्या सरासरी भावामध्ये 250 रुपयाच्या कमी झाल्याने शेतकऱ्यांनी एक हवालदिल झाले. कारण की शेतकऱ्यांसाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला होता कधी 20% निर्यात शुल्क ते रद्द केले होते, त्याची अंमलबजावणी 1 तारखेपासून होणार होती. तर शेतकऱ्यांना कुठेतरी आशा होती की आता निर्यात मूल्य शून्य झाल्याने निर्यात वाढून कांद्याच्या भावात वाढ होणार, पण असं न होता उलट कांद्याच्या दरात घसरण झाली, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले.
नक्कीच रईस, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.